ही वस्तू कोणाची आहे हे विचारण्याकरिता आपण या सेंटेन्स स्ट्रक्चर चा हा परत काय विचारतो मोबाईल कोणाचा आहे पेन कोणाचा आहे मोबाईल कोणाचा आहे नॅपकिन कोणाचा आहे आपण हे सगळं विचारतो की नाही मग त्यावेळी आपण काय करतो त्यावेळी काय करतो आपण हे सेंटेन्स स्ट्रक्चर वापरून इंग्लिश सेंटेन्स बनवायचे आपल्याला सर्वांना समजलं व्हेरी द सेंटेन्स स्ट्रक्चर वॉट इज द सेंटेन्स स्ट्रक्चर हुज Okay. Yeah. काय सांगतो आपल्याला प्रश्न विचारतोय बरोबर आहे प्रश्नाचा शेवटी कोणता पंक्च्युएशन मार्क करतो बाळांना रिकॉड सगळ्यांना हा हा पेन कोणाचा आहे the sentence structure everybody yes. repeat with me. Who's who plus, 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 plus? I talk. Ta? Plus, plus is this? Is this question mark? Question mark. All of you understood? Clap me for yourself.